हाय फ्रेंड, माझं नाव सुमन आहे. माझ्या लग्नाला पाच वर्षे झाली होती. लग्नानंतर माझा नवरा मला खूप खुश ठेवत असे. यामुळे लग्नाआधी किरकोळ दिसणारी मी अगदी जाड होऊ लागली होती. त्यातल्या त्यात माझा पाठीमागचा भाग मोठा होऊ लागला होता. त्यामुळे काही मैत्रिणींना मी ओळखायलाही येत नसायचे. त्या मला म्हणायच्या, अगं सुमन, तू तर काडीसारखी वाळलेली होतीस आणि आता चांगलीच गोलगप्पी झालीस. तुझा नवरा तुला काय चारतो गं? त्यांच्या या प्रश्नाला मी लगेच उत्तर द्यायचे. मी म्हणायचे, अगं मैत्रिणींनो, माझा नवरा मला खूप खुश ठेवत असतो. तो कितीही दमून आला तरी रात्री मला ते समाधान देत असतो. यामुळे मी चांगलीच सुटली आहे. माझा सल्ला त्यांना पटल्यामुळे त्याही समाधानी व्हायच्या आणि हसून मला बरोबर म्हणायचे. लग्नाला पाच वर्षे झाली तरी माझ्या नवऱ्याने मला कधीही सोडलं नाही. रोज रात्री त्याला ते लागत असे. त्याला ते भेटलं नाही की तो खूप चिडायचा आणि कशावरही त्याचा राग काढायचा. त्यामुळे मीही तयारी करूनच झोपण्यासाठी जात असे. रात्रीतून तो दोन तीन वेळा मला उठवायचा आणि ते काम सुरू करायचा. त्याला माझा मागचा भाग खूप आवडत होता, कारण तो फुगत चालला होता. यामुळे तो त्या बाजूनेच जास्त माझा वापर करायचा आणि चांगली मजा मारून घ्यायचा. माझा चार वर्षाचा मुलगा होता. तो रात्री माझ्या नवऱ्याला जागी जागी झालेला दिसला की ते खूप रागवायचे आणि मला म्हणायचे, त्याही काही काहीतरी कर, पटकन त्याला खाऊ घाल आणि झोपी घाल आणि पटकन झोपण्यासाठी चल. माझ्या सासूलाही माझ्या नवऱ्याची सवय माहीत झाली होती. यामुळे ती आम्हाला या गोष्टीसाठी खूप मोकळीक द्यायची. नवऱ्याला ते लागत असल्यामुळे ती मला जेवणानंतर कोणतेही काम सांगत नव्हती. माझा नवरा एवढा उत्साही का बनत चालला आहे याचा मी शोध घेण्याचा प्रयत्न केला. एक दिवस मला त्याच्या खिशात काही गोळ्या सापडल्या होत्या. त्या गोळ्याने त्याचं मोठं होत असे आणि त्यासाठी वेळही वाढत वाढत असे. यामुळे तो प्रत्येक तासाने मला उठवायचा आणि झोपेतच कार्यक्रम करून घ्यायचा. कधीकधी तो या वयातही रात्रभर जागायचा. यामुळे माझी झोप होत नसायची. दिवसा माझे डोळे झाकायला लागले की माझी सासू ओळखून घ्यायची, आपल्या पोरा पोराने हिला रात्रभर जागवलं असणार. माझ्या नवऱ्याची सवय पाहून मी कधीकधी माझ्या मैत्रिणीलाही मैत्रिणीलाही फोन करायचे, पण त्यांच्या नवऱ्याविषयी त्या असं काही सांगत नसायच्या. त्या मला म्हणायच्या, आमचा नवरा आठवड्यातून एक दोन दोन तीन वेळाच तो चान्स घेतो आणि इतर दिवशी झोपून जातो, पण आम्हाला तुझ्या एवढा त्रास तो देत नाही. यामुळे मी ओळखून घेतलं हे सर्व गोळ्यामुळेच होत असेल. म्हणून एक दिवस मी त्या गोळ्या लपून ठेवल्या आणि पाहि आणि पाहिलं त्या दिवशी काही होतंय का. त्या दिवशी तो त्या गोळ्या खूपच चापत होता. मी मुद्दाम म्हणाले, अहो काय शोधताय? तो म्हणाला, काही नाही, असंच माझं काहीतरी हरवलं आहे, ते मी शोधत आहे. खूप शोधाशोध घेतली तरी त्याला त्या गोळ्या सापडू शकणार नव्हत्या, कारण मी त्या ताब्यात घेतल्या होत्या. कारण मला त्याचा खरा स्टॅमिना पाहायचा होता.
त्या दिवशी तो वैतागाने बेडमध्ये आला आणि बेडवर आला आणि तसंच झोपी गेला होता. मी म्हणाले, आज काही नाही का? मला तुम्ही सवय लावून ठेवली आहे, यामुळे तसं झोपू नका, काहीतरी एखादा चान्स घेऊन झोपा, मला तशी झोप येणार नाही. असं मी बोलल्यावर त्यांनी बळजबरीने कसं तरी मला ते करण्याचा प्रयत्न केला, पण ते काही उभा राहण्यास तयार नव्हतं. तेव्हा माझ्या लक्षात आलं की ही सर्व किमया गोळ्यांची आहे. यामुळे दुसऱ्या दिवशी मी माझ्या नवऱ्याला म्हणाले, हो गोळ्या खाणं बंद करा, नाहीतर दुसरं दुसरंच काहीतरी आजार होईल. तो म्हणाला, असं अगं तसं काही नाही, माझे मित्र तर खूप कमी वयाचे आहेत, ते तर हेच करतात, त्यामुळे ते त्यांच्या बायकांना झोपूही देत नाहीत. एवढं सांगूनही दुसऱ्या दिवसापासून त्यांनी गोळ्या खायला सुरुवात केली आणि मला रात्रभर जागवायला सुरू केले. मला ते समाधान खूप वेळ मिळाल्यामुळे मी चांगली जाड होऊ होऊन माझा मागचा भाग फुगत चालला.